दरम्यान येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झालेले आहेत. सभांवर सभा घेतल्या जात आहेत, बैठकांवर बैठका घेतल्या जात आहेत. अजित पवारांनी सुद्धा राज्यातील सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक बोलावली आहे. येत्या पंचवीस तारखेला देवगिरी निवासस्थानी अजित पवारांनी बैठक बोलावलेली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसंदर्भात या बैठकीत चर्चा होईल. आगामी पक्षातील फेरबदलासंदर्भात देखील बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, आगामी निवडणुकांचं टार्गेट ठेवलं जात आहे, राष्ट्रवादीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी आता सर्वच राजकीय पक्ष जे आहेत यांनी कंबर कसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी देखील कुठेही मागे पडत नसल्याचं देखील पाहायला मिळतंय. अजित पवारांनी राज्यातील सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक जी आहे ती आज बोलावलेली आहे आणि येत्या पंचवीस तारखेला खरं तर देव देवगिरी या Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक जी आहे ही पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये आपण पाहायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवली जाते आहे आणि त्याचसोबत आगामी राष्ट्रवादी पक्षातील फेरबदलासंदर्भात देखील बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते आहे.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.